पुणे महापालिकेतील समाविष्ट गावांबद्दल मोठा निर्णय, नागरिकांना होणार फायदा. पुणे महापालिकेत समाविष्ट झालेल्या बत्तीस गावांमधील रस्त्यांच्या जागा निश्चित झालेल्या नाहीत. त्यामुळे प्रादेशिक आराखड्यानुसार रस्त्यांची आखणी केली जाणार आहे. त्यासाठीच्या प्रस्तावास स्थायी समितीने मान्यता देखील दिली. तसेच या कामासाठी सुमारे एक्केचाळीस लाखांचा खर्च देखील येणार आहे. राज्य सरकारने दोन हजार सतरा मध्ये अकरा गावांचा तर दोन हजार एकवीस मध्ये तेवीस गावांचा समावेश पुणे महापालिकेत केला होता. त्यामधील उरुळी देवाची आणि फुरसुंगी ही दोन गावे नुकतीच वगळण्यात आली आहेत. या दोन्ही गावांचा विकास आराखडाही अद्याप अंतिम झालेला नाही. त्यामुळे या गावात सध्या अस्तित्वात असलेल्या रस्त्यांची दुरुस्ती करणे, खड्डे बुजवणे अशी कामे महापालिका करत आहे. सध्या पुणे महापालिकेत बत्तीस गावे आहेत. शासनाच्या प्रादेशिक आराखड्यातील प्रस्तावित रस्ते, अस्तित्वातील रस्ते, प्रस्तावित असलेले रुंदीकरण याची नेमकी माहिती पुणे महापालिकेकडे नाही. त्यामुळे नव्याने रस्तेही करता येत नाहीत. या पार्श्वभूमीवर ही आखणी झाल्यानंतर पुणे महापालिकेत समाविष्ट असलेल्या गावातील रस्त्यांची सद्यस्थिती प्रशासनाच्या लक्षात येणार आहे. रस्त्यांच्या आखणीमुळे ग्रामस्थांनाही रस्त्याच्या जागेवर आक्रमण होणार नाही हे कळेल. जागेची खरेदी, विक्री, वाटणी यासह कामे करताना रस्त्याबाबत स्पष्टता येणार आहे. यामुळे प्रशासनाचे काम सोपे होईल तर नागरिकांनाही मोठा फायदा होईल असे बोलले जात आहे. यावर आपली काय प्रतिक्रिया आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या ताज्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.